रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूणमधील शिरगाव, कुंभार्ली आणि पोफळी या तीन गावांचं देवस्थान असलेल्या सुकाई वरदायिनी महाकाली देवीची वार्षिक यात्रा सोमवारी 11 मार्च रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरवर्षी महाकाली देवीची ही यात्रा कुंभार्ली येथे भरते. सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गरमणीय परिसरात कौलारू मंदिरात श्री सुखाई वरदायिनी महाकाली देवी विराजमान झाल्या असून तिथे मंदिर दोन वास्तूत विभागले आहे. मुख्य वास्तूमध्ये सुखाई आणि वरदायिनी तसेच शेजारच्या वास्तूमध्ये श्री आई महाकाली विराजमान झाली आहे. कुंभार्ली येथील या यात्रेत सर्व समाजातील प्रत्येक घटकांचा समावेश असतो, त्यामुळे प्रत्येकावर जबाबदारी असते, त्यामुळे स्वाभाविकच एकोपा असतो. शिरगावमधील मोठा भाऊ म्हणजे शिंदे, त्यानंतर कुंभार्लीचे कोलगे, पोफळीचे सय्यद व पवार मानकरी आहेत. या तीन गावचे देवस्थान महाकाली येथील लोकव्यवहार आणि संस्कृती हिंदू मुस्लिम धर्मीयांना एकत्र बांधणारी आहे. आणि नवल वाटावी अशी गोष्ट म्हणजे गावच्या लोकरहिवाटीत हिंदू सोबत सय्यद बांधव यांना सुद्धा सारखं स्थान आहे. या ठिकाणी 18 कुंभाचे मानकरी आहेत आणि त्या प्रत्येक जातीला मान आणि स्थान आहे. हे शके 1209 सालापासून सुरू आहे. यात्रेला सुरुवात महाशिवरात्रीला लाट तोडून होते आणि तेथूनच शिमग्याला सुरुवात होते.
आज आपण जे पाहतोय आमच्या आई महाकालीची जी यात्रा आहे, आज आपण सर्व इथे गर्दी पाहतो आहे. ही यात्रा आमची खरी म्हणजे सुरू होते महाशिवरात्रीला. महाशिवरात्रीला आमच्या इथे लाट तोडली जाते. आता तीन गाव शिरगाव, कुंभार्ली, पोफळी या रोटेशनप्रमाणे यावर्षी कुंभार्लीचा मान असल्यामुळे कुंभार्लीमध्ये आपण ती लाट तोडली गेली. पुढच्या वर्षी पोफळी, त्यानंतर शिरगाव, असं ते रोटेशन चालू असतं. ती लाट तोडल्यानंतर आपण ती वाजत गाजत आणतो आणि खऱ्या अर्थानं शिमगा हा आमचा महाशिवरात्री दिवशी सुरू होतो. ढोल वाजायला लागतात आणि खऱ्या अर्थाने शिमगा सुरू होतो. ही यात्रा ही शिमग्याची ही सुरुवात आहे आणि त्यामुळे ही जी आपण हा जो शिमगा म्हणतो हा फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ह्या दिवसापासून शिमगा सुरू होतो. मला सांगायचं एवढंच आहे की हा तीनगाव अजून आम्ही टिकून ठेवला आहे तो महाकालीच्या श्रद्धेमुळे. महाकालीने आम्हाला एकत्र बांधून ठेवलेलं आहे. आमचे शिरगाव, कुंभार्ली आणि पोफळी हे तीन गावचं देवस्थान ह्या महाकालीने आम्हाला एवढं एकत्र बांधलेलं आहे. तीन गावचे मान पान आणि तीन गावचे सगळे 18 कुंभाचे मान हे अबाधित जसं अलिखित आहे ते आणि पूर्वीपासून जे चालत आलेले आहे तेच इथे आपण त्याचा कुठेही एकमेकाच्या खांबाला सुद्धा जाऊन कोण बसणार नाही. इथं तिथं दहशत आहे. प्रत्येकजण आपापल्या खांबाला जाऊन बसेल. उशिरा जरी आला तर खांबाला दुसरा कोण बसणार नाही. प्रत्येकाचा मान प्रत्येकाला असतो. अशी ही आपली यात्रा खूप ह्या वर्षीसुद्धा भरपूर अगदी भयंकर सकाळपासून गर्दी आहे, अगदी खालपर्यंत लाईन लागलेली आहे. दुसरी एक आनंदाची बातमी म्हणजे आजच आपल्याला ब दर्जा पर्यटनाचा मिळालेला आहे.
आमच्या रूढी परंपरेप्रमाणे इथले सगळे जे काय मानपान आहेत ते दिले जातात. त्याचबरोबर इथे राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाते. इथे आमचे मुस्लिम बंधूसुद्धा आमच्याबरोबर आमच्या इतके देवीचे मानकरी आहेत आणि ते सुद्धा या देवीचे सर्व सण उत्सव, शिमगा उत्सव असू दे, यात्रा उत्सव असू दे, सगळ्या देवीच्या ज्या 12 तिथी पोथी होतात त्या 12 तिथी पोथींमध्ये ते सहभागी होत असतात. इथं सर्व धर्मियांसाठी हे मंदिर खुलं आहे, हे विशेष आहे. इथं राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाते. आज सकाळपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो पहाटे अगदी 5 वाजेपर्यंत सुरू राहील. सगळे भाविक आनंदाने पश्चिम महाराष्ट्र असू दे, पुऱ्या महाराष्ट्रातून इथे भाविक येतात आणि देवीचं दर्शन घेतात. ही नवसाला पावणारी देवी आहे. सगळ्या भाविकांना अतिशय ज्यावरती भयंकर श्रद्धा आहे आणि श्रद्धा असल्यामुळे जिथे सर्व धर्माचे लोक येतात आणि ही यात्रा चांगल्या तऱ्हेने संपन्न होते. फाल्गुन शुद्ध आता पौर्णिमेच्या नंतर शिमगा उत्सव सुरू होईल. शिमगा उत्सवसुद्धा अशाच पद्धतीने गुणागोविंदाने साजरा केला जातो. एका एका गावामध्ये शिमगा उत्सव होत नाही, पण आमचे 3 गाव आहेत. आम्ही शिरगावला शिंदे, कुंभारलीला कोलगे कंपनी आहे, पोपळीमध्ये सय्यद पवार ही मंडळी असते आणि कुठल्याही तऱ्हेची कटुता नसताना सुद्धा हे सगळे शिमगा उत्सव असू दे, यात्रा उत्सव असू दे, नवरात्र उत्सव असू दे, या आनंदाने साजरे होतात.
आज आमची सुकाई वरदाई महाकाई देवीची यात्रा उत्सव, यात आम्ही तीन गाव सगळे आम्ही एकत्र येऊन या यात्रा उत्सवाला सहभागी होतो आणि जोमाने यात्रा उत्सव आम्ही साजरी करतो. तसेच या यात्रा उत्सवाबरोबर आम्ही सामाजिक उपक्रम इथे जसं की रक्तदान शिबिर, त्यानंतर I checkup camp असतात, वेगळे वेगळे टेस्ट, प्लस या टाईम आम्ही कॅल्शियम जे इम्पॉर्टंट आहे बायकांच्या स्त्रियांमध्ये जो कॅल्शियम कमी असतो त्याची टेस्ट आम्ही या टाईम नवीन आणली आहे आणि हा एक उपक्रम केला आहे. तसेच आम्ही शैक्षणिक ज्यांना गरज असते ते आम्ही सगळे शैक्षणिक उपक्रमसुद्धा इकडे राबवतो.